Group ग्रामपंचायत तांबाटी यांच्या वतीने आरोग्य शिबिर, सर्वच मोफत सुविधा. ग्रुप ग्रामपंचायत तांबाटी यांच्या वतीने विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक व महिला पुरुष यांच्यासाठी मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यास उत्स्फूर्त प्रतिसादही मिळाला. तपासणीसाठी येणाऱ्या प्रत्येकाची वाहन व्यवस्था करण्यात आली होती. ग्रामविकास अधिकारी प्रशांत कदम यांनी पायल एंटरप्राइजेस यांच्या सहकार्याने हे शिबिर ग्रुप ग्रामपंचायत हद्दीतील व परिसरातील सर्वांसाठी ग्रामपंचायत समाज मंदिरात आयोजित केले होते. ग्रामपंचायत हद्दीतील सर्व शाळातील विद्यार्थ्यांची सर्व आरोग्य तपासणी करून प्रत्येकाचा रक्तगट तपासण्यात आला. विद्यार्थ्यांना दंतकीट देण्यात आला. गर्भवती माता, स्तनदा, मुले मुली, ज्येष्ठ नागरिक, महिला पुरुष यांची तपासणी करून रक्तगट कोणता, मधुमेह, रक्तचाप, हिमोग्लोबिन, कॅल्शियम, हाडांचे विकार यांचीही तपासणी करून देण्यात आली. हे शिबिर 2 दिवस आयोजित करण्यात आले होते. विशेष म्हणजे सर्व तपासणी करणाऱ्यांना रुग्णवाहिकेतून आणून तपासणी झाल्यावर पुन्हा घरी सोडण्यात आले. या ग्रामपंचायत हद्दीत काही भाग दुर्गम असल्याने त्यांना दळणवळणाची साधने उपलब्ध झाल्याने समाधान व्यक्त केले. सरपंच अविनाश आमले यांचे सदस्य व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी खालापूर तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.